मी वाल्मिक कराड पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस जे निष्कर्ष देणार मी जर दोषी धरतो दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी आहे वाल मी वाल्मिका मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोड आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलिस तपासात जे निष्कर्ष मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने तयार आहे मी वाल्मिक कराड पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मात्र मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भाय देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे